पुण्यात तब्बल 500 कोटी रुपयांचा आयकर रिटर्न घोटाळा उघडकीस आला आहे. आयकर विभागाने या प्रकरणाचा मोठ्या प्रमाणावर तपास सुरू केला असून IT engineer, automobile आणि इतर खासगी तसेच मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांचा यात सहभाग असल्याचं समोर आलंय. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार आयकर रिटर्न भरण्याचे काम करणाऱ्या एका मोठ्या टोळीने हा घोटाळा रचला. नोकरदारांना कर परताव्याचे आमिष हजारो भरले गेले आणि त्यांना कर परतावा देखील मिळाला. गेल्या 5 वर्षांपासून हा घोटाळा सुरू होता. अंदाजे 10,000हून अधिक रिटर्न्स या टोळीने दाखल केले आहे. टोळीने खास करून पगारदार कर्मचाऱ्यांना खोट्या पावत्या, HRA, गृहकर्जावरील व्याज आणि मुद्दल, वैद्यकीय खर्च, विमा प्रीमियम तसेच शैक्षणिक कर्ज यावर आधारित खोटे दावे करून जास्तीचा कर परतावा मिळवून दिला. यासाठी कोणतेही पुरावे किंवा कागदपत्रे सादर करण्यात आली नव्हती, अशी माहिती आयकर विभागाकडून मिळाली आहे. आता या घोटाळ्यात सहभागी टोळीव्यतिरिक्त कर परताव्यासाठी खोटे दावे करणाऱ्या नोकरदारांवरही कारवाई होणार आहे. विभागाने स्पष्ट केले आहे की कोणालाही सोडले जाणार नाही. जुन्या फायलिंग सिस्टममधील त्रुटींचा फायदा घेऊन हा घोटाळा करण्यात आला होता. मात्र नवीन फायलिंग सिस्टीममध्ये या त्रुटी दुरुस्त करण्यात आल्या आहेत. पुणेकरांसाठी हा घोटाळा मोठा धक्का ठरला असून आयकर विभागाचा शिस्तबद्ध तपास सुरू आहे. The police news bureau, Pune.